नमस्कार, मी अजित अनंत साळसकर, Kokanchi Rangboomi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आता चाललो आहे ठाण्यावरून आपल्या कोकणात. कोकणातलं हे निसर्गरम्य असं सुंदर दृश्य मी ट्रेनमधून टिपण्याचे प्रयत्न केले आहे. आता मी पोचलो आहे आणि आता आमच्या बिडवाडी गावातील ही काही दृश्य आहेत. आम्ही आता चाललो आहे गणपती बाप्पा आणायला. आमचा रोजचा रस्ता आहे, पहिलं पायवाट होती आणि येथे हे बघा, हा हा टेम्पो आहे. टेम्पोमध्ये हे सर्व आमचे भाऊ गणपती आणण्यासाठी आम्ही तिथे आम्ही गणपती देसाईवाडी म्हणून आहे, त्यामध्ये आम्ही हे गणपती आणण्यासाठी निघालो आहे. आणि ही रस्त्यात लागणारी ही आमची घरं आहेत. हे घर कदम म्हणून आहेत, त्यांचं घर आहे. त्यांच्या दारातूनच आम्ही आता गणपती आणण्यासाठी निघालो. त्यानंतर त्यांच्या बाजूलाच हे सावंत म्हणून आहेत, बाळा सावंत. एस टीमध्ये त्यांनी जॉब केला आणि हे रंगनाथ साळसकर यांचं घर आहे. आणि इथूनच आता आम्ही निघालो आहे. याच्या आजूबाजूला हे कांबळी म्हणून आहेत, त्यांनी एक सुंदर असं घर बांधलेलं आहे. आणि इथून आम्ही आता पुढे निघालो आहे. हे सातर्डेकर म्हणून आहेत, त्यांचं घर आहे. अशी आजूबाजूलाच रोड लगत लागून खूप सारी घरं आहेत. आणि इथूनच आम्ही आता निघालो आहे गणपती बाप्पा आणण्याकरिता. अशी अतिशय आनंदाच्या लहरीने आमची सर्व मुलं आम्ही हे गणपती बाप्पा आणण्याकरिता आम्ही आता निघालो आहे. देसाईवाडी येथे सुप्रसिद्ध मूर्तिकार सन्माननीय दीपकजी आचरेकर यांच्याकडे आमची दरवर्षी गणेशाची मूर्ती असते. मनभावे त्याची आम्ही दरवर्षी अकरा दिवस ठेवून पूजा करत असतो. यावर्षी काही अडचण असल्या कारणानं आम्हाला गणपती दीड दिवसांनीच पोचवावा लागला. तरी असो, आता आम्ही काही क्षणातच या गणेश मूर्तीच्या कारखान्या येथे पोहोचणार आहोत. हा तेथील थोडा कच्चा रस्ता आहे त्यांच्या घराकडे जाण्याकरिता.
आपण पाहू शकता काही क्षणातच म्हणजे आपण जवळजवळ त्यांच्या दरवाजापर्यंत पोचलो आहोत. हा, आणि इथूनच ही त्यांची गणेश मूर्तीची शाळा आहे. ही आमची वाडीतील सर्व मुलं आहेत. दरवर्षी गणरायाचं मनभावे पूजन करण्यासाठी ही मुलं तत्पर असतात. तशीच यावर्षी गणपती उत्साहात आणण्यासाठी आमची छोटी बालके या शाळेत, हे बघा, हे पहिलं गणपतीचं रूप आपण पाहू शकता. त्यानंतर मी ज्यांचा उल्लेख केला सुप्रसिद्ध मूर्तिकार दीपक आचरेकर हे गणेशाचं रंगकाम करताना, आणि असे ही लालबागच्या राजाची एक पोजमध्ये मूर्ती आहे. ही एक सुंदर आकर्षक अशी मूर्ती आहे. अशा अनेक मूर्त्या ह्या हे आपले पेंटर आहेत रमेश दीपक आचरेकर. नेहमी रंगकामात उत्कृष्ट असं काम असतं. त्यांनी ह्या घडवलेल्या अशा सुंदर मूर्त्या आपण पाहू शकता. अशा अनेक मूर्त्या दरवर्षी ते घडवत असतात. ही एक छोटी मूर्ती आहे, अतिशय गोड मूर्ती आहे. आपण पाहू शकता सुबक अशा प्रकारे त्यांनी ह्या मूर्त्या घडवल्या. आमच्या वाडीतील दरवर्षी लालबागचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेली ही सुंदर मूर्ती. आता ही आमची या वर्षीची गणेशाची मूर्ती आहे. आपण पाहू शकता मूर्ती आता अशी मातीची मूर्ती असल्याकारणाने खूप जड असते, म्हणून तिला दोघा तिघांचा सहारा घ्यावा लागतो. आमच्या कोकणात मातीचाच अजूनपर्यंत तरी मातीचीच मूर्ती प्रत्येकाच्या घरी आणली जाते. काही जणांच्या घरी प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती असते, परंतु तसं बघायला गेलं तर शास्त्राप्रमाणे मातीच्याच मूर्तीची पूजा करावी असं लोकांचं म्हणणं आहे. तरी असो, अतिशय सुंदर आणि थाटात गणेशाचं आगमन आमच्या घरी आज होणार आहे.
प्रथमतः या मोठ्या मूर्त्या टेम्पोमध्ये ठेवल्या जातील आणि काही क्षणानेच या मूर्त्या घरापर्यंत पोचतील. अतिशय सुबक अशी मूर्ती घडवलेली आहे दीपक आचरेकर यांनी. ही दुसरी मूर्ती आहे. अतिशय गोंडस अशा मूर्त्या दीपक आचरेकर यांनी घडवल्या आहेत. आपण पाहताय माझ्या कॅमेऱ्यातून काही क्षण मी टिपण्याचे प्रयत्न केले आहेत. सर्व मूर्त्या मातीच्या मोठ्या असल्याकारणाने वजनदार असतात आणि ह्या मूर्त्या आपल्याला नेताना खूप आनंद असतो. हे आमच्या कोकणातील सुप्रसिद्ध असे पखवाज आहेत रमाकांत साळसकर, हा माझा भाऊ अनिल. अशा सुबक मूर्त्या आपण पाहताय. तिसरी मूर्ती आहे. आकर्षक असं सुंदर काम ह्या मिस्त्रीने केलेलं आहे. अनेक वर्षांपासून ह्या मूर्त्या घडवण्याचं काम आमच्या कोकणातील सुप्रसिद्ध बिडवाडी गावातील सुप्रसिद्ध मूर्तिकार सन्माननीय दीपक आचरेकर यांनी या मूर्त्या घडविल्या आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या घोषात ह्या गणरायाचं आगमन मोठ्या थाटामाटात दरवर्षी चतुर्थीनिमित्त कोकणात केलं जातं, हे तर आपल्याला माहीतच आहे. आणि ही चौथी मूर्ती आहे. अतिशय सुबक आणि गोड अशी बनवलेली मूर्ती आता आपल्या घरी चालली आहे. याचा आनंद प्रत्येकाच्या मनात साठवून ठेवलेला असतो. घरी जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत प्रत्येकाला धुगधुग असते की माझी मूर्ती माझ्या घरात व्यवस्थित घरापर्यंत यावी आणि आपली जी पूजा अर्चा आहे ती आमच्या हातून घडावी. अतिशय सुबक आणि सुंदर असं काम केलेलं आहे त्या मूर्तीचं आपण पाहू शकता. आणि हा मुलां मुलांचा आनंद अतिशय गोड असतो. ही मुलं दरवर्षी आपल्या काका, मामा, दादा, बाबांसोबत गणपती आणण्यासाठी उत्सुक असतात.
असं हे आगमन दरवर्षी आमच्या या कोकणात होत असतं. हा आनंद अतिशय गोड आणि सुंदर अशा प्रकारे हा आनंद आपणाला न्याहाळता येतो. प्रत्येक मूर्तिकार आपली मूर्ती अतिशय गोड बनवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे ह्या घडवलेल्या सुंदर मूर्त्या आपण पाहताय. आणि आता आम्ही चाललोय आमच्या घरी बाप्पाला घेऊन. काही क्षणातच आम्ही घरापर्यंत पोचलोय आणि ही आमची मूर्ती आहे, आपण पाहू शकता. आता ही आमची मूर्ती आमच्या घरी विराजमान होण्यासाठी निघाली आहे. हा माझा भाऊ आहे अनिल आणि दुसरा राजेंद्र, ते दोघे जण आहेत. हे भाई दादा आणि हा आमच्या टेम्पोचा ड्रायव्हर आहे आणि खूप आम्हाला सहकार्य केलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा गजरात बाप्पाचं स्वागत. अशा या छोट्याशा गल्लीमधून सुद्धा गणरायाचं आगमन अतिशय गोड आणि आनंदाच्या क्षणाने आपल्या घरी विराजमान होण्यासाठी बाप्पा निघालेत. बाप्पाचं आगमन कधी होणार, बाप्पाचं आगमन कधी होणार या आतुरलेल्या क्षणांना आपण नेहमी म्हणत असतो. आणि अतिशय गोड स्वरूपात बाप्पाचं आगमन आमच्या घरी आता विराजमान होण्यासाठी काही क्षणातच बाप्पाचं आगमन होतंय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या या ध्वनीने सर्व वातावरण अतिशय गोड होऊन जातं. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची या घोष मंत्राने म्हणजेच आरतीने अखंड घर मंदिर होऊन जातं. त्यातील हा क्षण कोकणात गणपती नेताना अतिशय आनंद, मनाला सुख, शांती, समाधान या सर्व गोष्टी आपल्याला पाहता येत आहेत. आणि हे आमचं घर आहे आणि घरासमोरच आता गा गणरायाचं माझ्या घरी आगमन होत आहे. ही आमची चिल्ले पिल्ले बघा किती आनंद आहे प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती. बाप्पा घरी आला की प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक आनंद असतो. आम्ही हे तीन भाऊ आहोत आणि ही आमची मुलं. बाप्पा घरी आल्याच्या नंतर प्रथमतः ज्यांनी गणपतीची मूर्ती आपल्या हातात घेतली आहे त्यांना मानाप्रमाणे त्यांच्या पायावरती पाणी घातलं जातं. त्यानंतर गणरायाच्या गणरायाच्या पायावरती हळद कुंकू घालून हळद कुंकू घालून गणरायाचं घरी विराजमान होण्याआधी स्वागत केलं जातं. हळदी कुंकू आणि अक्षता डोक्यावरती वाहून माझ्या भावाची मिसेस स्वाती ही गणरायाचं प्रथमतः आगमन आगमनाचं पूजन केलं. आता गणराया अशा प्रकारे घरामध्ये आमचा गणराया काही वेळाने विराजमान होईल. पूर्ण मंडपी सजवलेली असून पूर्ण गणपतीचा जो रूम आहे तो चांगल्या प्रकारे सजवून गणरायाचं जे आगमन आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हा दुसऱ्या दिवशीचा क्षण आहे, ज्या दिवशी बाप्पा आपल्या घरी निघाले. दीड दिवस सेवाची चाकरी करून बाप्पा आपल्या घरी परत निघाले. त्यातील हा काही क्षण आपण पाहताय. जेवढे बाप्पा आनंदाने आले तेवढ्याच आनंदाने निरोप देताना थोडंसं गहिवरून आलं, परंतु बाप्पा दीड, पाच, सात आणि अकरा दिवसाचे पाहुणे असतात, आनंदाने येतात आणि आनंदाने परत निघून जातात. आणि त्यातीलच एक क्षण मी टिपण्याचा प्रयत्न केलेला. आणि हे क्षण आपण जेव्हा पाहतो तेव्हा खरोखरच आपले नयन भरून येतात. असा हा क्षण काही क्षणातच आम्ही आमच्या ह्या बाप्पाचं विसर्जन जेथे आमच्या कोकणातील म्हणा, महाराष्ट्रातील म्हणा, बिडवाडी गाव आहे, त्या गावामध्ये साटमवाडीमध्ये आमचं विसवटी महापुरुष म्हणून एक जागृत स्थळ आहे. त्या स्थळामध्ये बाप्पाची छोटीशी एक तळी आहे, त्या तळीमध्ये या बाप्पाचं विसर्जन होतं. हा अतिशय आनंदाचा क्षण आपण पाहताय. मुद्दामहून मी हे शूट केलं आहे, कारण हा आनंद असा आपल्याला आनंद कुठे पाहायला मिळेल असं नाही. तर.
कोकणामधला सुंदर सनहा, कोकणामधला सुंदर सनहा आला हर्ष घेऊन. कोकणामधला सुंदर सनहा आला हर्ष घेऊन. गणेश चतुर्थीला गौरी गणपतीला आणूया डोईवरून, आणूया डोईवरून. गणेश चतुर्थीला गौरी गणपतीला आणूया डोईवरून, आणूया डोईवरून.
मोरया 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 रे, मोरया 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 रे, तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
रंग रंगोटी रोषणाईन सजवूया घर छान, रंग रंगोटी रोषणाईन सजवूया घर छान. सडा रांगोळी काढून दारी लावूया तोरण, सडा रांगोळी काढून दारी लावूया तोरण. मकराचा थाट चांदीचा पाट, मकराचा थाट चांदीचा पाट बाप्पासाठी ठेवून. मकराचा थाट चांदीचा पाट बाप्पासाठी ठेवून.
गणेश चतुर्थीला गौरी गणपतीला आणूया डोईवरून, आणूया डोईवरून. गणेश चतुर्थीला गौरी गणपतीला आणूया डोईवरून, आणूया डोईवरून. मोरया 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 रे, मोरया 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 रे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शना मला धावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शना मला धावरे.
ढोल ताशाच्या गजरात आणू देवाला घरात, ढोल ताशाच्या गजरात आणू देवाला घरात. नाचत नाचत करू सारे बाप्पाचे स्वागत, नाचत नाचत करू सारे बाप्पाचे स्वागत. दुर्वा पुष्पे चरणी अर्पून, दुर्वा पुष्पे चरणी अर्पून घेऊया देवा पूजून. दुर्वा पुष्पे चरणी अर्पून घेऊया देवा पूजून.
गणेश चतुर्थीला गौरी गणपतीला आणूया डोईवरून, आणूया डोईवरून. गणेश चतुर्थीला गौरी गणपतीला आणूया डोईवरून, आणूया डोईवरून. मोरया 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 रे, मोरया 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 रे. पार्वतीच्या बाळा पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा. ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तारारारा झाला रे, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तारारारा झाला रे, गणपती माझा नाचत आला.
मोदक लाडू नैवेद्याचे समोर ठेवू ताट, मोदक लाडू नैवेद्याचे समोर ठेवू ताट. नमन आरती भजनाची होईल सुरुवात, नमन आरती भजनाची होईल सुरुवात. गणपती बाप्पा मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया मोरया, गजरात जाऊ रंगून. गणपती बाप्पा.